गर्जा महाराष्ट्र प्रतिष्ठानतर्फे म्हसळा येथे सार्वजनिक दहीहंडी उत्सव 2025 उत्साहात साजरा. श्री गणेश पेठ गोविंदा पथक, कुंभार समाज गोविंदा पथक, श्रीराम पेठकर समाज गोविंदा पथक, मारवाडी राजस्थानी समाज गोविंदा पथक, महिला गोविंदा पथक, आदिवासी समाज गोविंदा पथक यांनी गर्जा महाराष्ट्र प्रतिष्ठानच्या सार्वजनिक दहीहंडी उत्सवात सहभाग घेतला. या गोविंदा पथकात महिलांचा देखील विशेष सहभाग जाणवला. गर्जा महाराष्ट्र प्रतिष्ठानचे यंदाचे हे 14वे वर्ष असल्याचे प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्री सचिन करडे यांच्याकडून सांगण्यात आले. तसेच समाजकारण व समाजासाठी आपण काहीतरी देणेकरी लागतो व लोकहितासाठी पुढाकार घेणे यासाठी माझे वडील कैलासवासी श्री बाळाशेठ नाना करडे यांच्याकडून मला ही प्रेरणा मिळाली, असे देखील श्री करडे यांनी सार्वजनिक दहीहंडी उत्सवात सांगितले. याचबरोबर प्रतिष्ठानच्या वतीने वर्षभरात अनेक उपक्रम राबविण्यात येतात. विशेष म्हणजे आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून 78 वर्षे पूर्ण झाले असून तसेच यावर्षी शिवराज्याभिषेक शके 352चा प्रारंभ असल्याच्या निमित्ताने स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव काळ आणि श्री शिवराज्याभिषेक तसेच तंटामुक्त गोविंदा ही दहीहंडीला थीम ठेवण्यात आली होती. हा उत्सव यशस्वी पार पाडण्यासाठी प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्री सचिन करडे, सुशील यादव, कौस्तुभ करडे, बाबू बनकर, शुभम करडे, विशाल सायकर, प्रसन्ना निजामपूरकर, राजेश करडे, शैलेश करडे, अक्षय करडे, मयुरेश करडे, श्लोक करडे, सौ श्रेया करडे, मनाली करडे, आर्या करडे, राधा पोद्दार, निर्मयी करडे, निहार बनकर, राहुल पोद्दार, निलेश करडे, सोहम करडे, आयुष करडे, श्रियन करडे, संतोष कुडेकर यांनी मेहनत घेतली. कृषी दर्पण न्यूज चॅनलसाठी राजेंद्र जैतवाळ, महाड, रायगड.